तर संगम माहुली साताऱ्यात आहे. हे पांडवकालीन एक मंदिर आहे, शिवमंदिर आहे, दक्षिण काशीचं म्हणतात त्याला. सुंदर आहे एकदम. आणि ही जी समाधी दिसते थोरले छत्रपती शाहू महाराजांची आहे. हे पूर्ण सगळं पाणी भरतं इथं, सगळं पाण्याखाली असते हे. इथं हा जो चढ आहे छोटासा, इथं कुठेतरी ताराराणी यांची समाधी आहे. लोकांना माहीत पण नाही की इथं समाधी आहे म्हणून. तर आणि हे जे बांधकाम आहे ते पेशवेकालीन आहे. आणि राजघाट तिकडं आहे त्या साईडला. महाराणी येसुबाई यांची समाधी. तर ही समाधी महाराणी येसुबाई यांची आहे. ही म्हणजे बरेच वर्ष माहीत नव्हतं लोकांना की इथं येसुबाईंची समाधी आहे म्हणून. ते आत्ता काही वर्षांपूर्वी त्याचा शोध लागला आहे. तर आतलं दाखवलं तुम्हाला आणि हे बाहेरून असं आहे. इथं एक रथ आहे, हा चौतारा आहे आणि असे 4 कॉलम आहेत. आणि हे जे मेन आहे म्हणजे हा सिम्बॉल जो होता राजघराण्यासाठीच होता. आणि तिथं जी आपण संगम माहुलीला समाधी बघितली ताराबाई यांची, जी दिसत नव्हती, अस्पष्ट होती, ती जी मेन समाधी आहे तो बुंदा घेऊन इथं हलवण्यात आलेली आहे. तर हा रथ आहे, रथोत्सवला वापरतात. याच्या मागं बरोबर येसुबाई यांची समाधी आहे आणि छत्रपती महाराणी ताराबाई यांची समाधी इथं हलवण्यात आलेली, जे आपण मगाशी संगम माहुलीला बघितली, इथनं जवळच आहे, पाणी वगैरे भरते म्हणून. मग मूळ जो बुंदा होता समाधीचा, शिवपिंड, तर ते सगळं घेऊन इथं समाधी दुसरी केलेली आहे त्यांची. आणि मूळ समाधी जी होती तिथं आता ॲक्च्युअलमध्ये काय नाही, बट हिस्टॉरिक त्याचं खूप महत्त्व आहे. तर ते ॲटलिस्ट तिथे एक चौतारा छोटासा तरी असायला पाहिजे होता.